नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिलं.
हे आता कोणी सगळं
काय रे आवाज?
बोलो.
इकडे बघ, इकडे. मोबाईल याला बाजू काढ.
दुर्वे दादा, सर, लाईन लाईन. दुर्वे दादा.
पूर्ण मोबाईल येतोय त्याचा. त्याला मोबाईल खाली करायला लाव. अरे, त्याला मोबाईल खाली करायला लाव.
हे.
उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल, जळगाव असेल, धुळे असेल, नाशिक, अहिल्यानगर आणि मालेगाव येतो. पण मालेगावमध्ये आपल्याला परिस्थिती माहिती आहे, तर म्हणून चार ठिकाणी मी कॉन्स्ट्रक्शन केलं होतं. चारही ठिकाणी महायुतीची सत्ता आलेली आहे. जळगावला आमची महायुती होती, नगरला त्या ठिकाणी युती होती आणि नाशिक आणि धुळे हे आम्ही त्या ठिकाणी सोबळा लढलेलो होतो. चारही ठिकाणी आम्ही मोठ्या मताधिक्याने, खूप मोठ्या संख्येत आमचे उमेदवार नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. जळगावला माहिती आहे, आमच्या युतीमध्ये आम्ही 46-47 जागा घेतलेल्या होत्या. त्या सर्वच्या सर्व जेवढे कमळाचे चिन्ह होते 100% त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. 74 पैकी 47 74 आमच्या त्या ठिकाणी आहेत, बाकी शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादीचेही आहेत. धुळ्याला सुद्धा त्या ठिकाणी 50, म्हणजे धुळ्याची परिस्थिती अशी आहे की 19-20 नगरसेवक ठराविक भागातल्या निवडून येतात, तिथे काही कोणाला चालत नाही. पण 54 जागा उभ्या होत्या, 54 पैकी 50 जागा धुळ्यामध्ये कमळाच्या फुलावर आमचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत, 54 ठिकाणी. म्हणून मला असं वाटतं की एकतर्फी सगळा निर्णय मतदारांनी कौल आपला उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. नगरला सुद्धा 27 आणि 25 अशा 52 जागा 64 पैकी या महायुतीच्या त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. आणि म्हणून सगळा बोलबाला उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचाच आहे. नाशिकला आपण बघितलं असेल, सर्वात लक्ष नाशिककडे होतं. या ठिकाणी 74 पैकी 75 पैकी या ठिकाणी, सॉरी, 122 पैकी, मला थोडी गल्लत होते जळगाव धुळे, तर 122 पैकी आम्ही 118 जागा लढलेलो होतो. 4 जागा आम्ही सोडून दिलेल्या होत्या. तिथे काही म्हणजे उमेदवार नव्हते किंवा फारसा उपयोग नव्हता आणि म्हणून 118 जागा आम्ही लढलो. त्यापैकी 72 जागा त्या भारतीय जनता पक्षाच्या निवडून आलेल्या आहेत. आम्ही या ठिकाणी वेगवेगळे लढलो. शिंदे सेना आणि अजितदादा हे एकत्र लढलेत. आम्ही स्वतंत्र त्या ठिकाणी लढलेलो होतो. काही कारणामुळे आमची युती जागेच्या वाटपावरून फिसकटलेली होती, पण या ठिकाणी एकतर्फी 72 जागा आम्ही या ठिकाणी जिंकलेलो आहोत. आणि म्हणून उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वच महापालिका मी एक हाती त्या ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत.
गटनेत्यांसंदर्भात काही निर्णय
आज गटनेत्याच्या संदर्भामध्ये कमिशनर ऑफिसला रजिस्ट्रेशन करायचं असतं, म्हणून आज जळगाव होतं, या ठिकाणी नाशिक आहे, अहिल्यानगर आहे, या ठिकाणचे रजिस्ट्रेशन गट आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. गटप्रमुख जे आहेत ते आम्ही नेमलेले आहेत. धुळेच्या बाबतीमध्ये आमच्या एका नगरसेवकाची बहीण एक्सपायर झाली आणि दुसऱ्याला अटॅक आलेला आहे पॅरालिसिसचा, त्यामुळे आजच्या आज ते शक्य नव्हतं, म्हणून आम्ही 2 दिवस उशिरा, नाही तर आम्ही एकत्रितपणे सगळे पूर्ण उत्तर महाराष्ट्र आज नोंदणी करणार होतो. पण धुळे आता 2 दिवसांनी पुन्हा या ठिकाणी येऊन, कारण त्या ठिकाणी सगळ्या नगरसेवकांना हजर ठेवावं लागतं, ते या ठिकाणी येतील आणि गट स्थापन करतील.
भाऊ, कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेच्या शिवसेनेने भाजपला बाजूला ठेवून सत्ता स्थापन करण्याची तयारी सुरू केलेली आहे, याकडे कसं बघता?
नाही, मला वाटतं या बाबतीमध्ये मला अजून कुठली अधिकृत माहिती नाही. आणि मी दिल्लीहून सरळ सकाळी 4 तेव्हापासून आपण बघतात केवढी गर्दी एअर शोच्या बाबतीमध्ये तिथे असेल किंवा इथे असेल, एक मिनिटसुद्धा मला संधी मिळालेली नाही. निश्चित या बाबतीमध्ये मी माहिती घेतो. पण माननीय मुख्यमंत्री महोदय परदेशामध्ये, आपल्याला माहीत आहे, बाहेर देशामध्ये आहेत, ते लक्ष ठेवून आहे परिस्थितीवर. पण मला वाटतं ते आल्यावर त्या ठिकाणी सगळे बोलतील नेते, शिंदेसाहेब आहेत, ते मुख्यमंत्री महोदय असतील, काही ठिकाणी दादा असतील, त्या ठिकाणी एकत्रित बसून निर्णय करतील.
डॉक्टर श्रीकांत शिंदे त्या सगळ्या संदर्भात म्हणाले, मनसेने पाठिंबा दिलेला आहे, ठाकरेंच्या शिवसेनेनं पाठिंबा दिला तर बरं होईल, आम्ही सगळे मिळून सत्ता स्थापन करू असं ते म्हणतात.
ते त्यांचं काय म्हणणं आहे मला माहीत नाही, पण मी पुन्हा सांगेन, त्या ठिकाणी मला वाटतं मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब हे या ठिकाणी बसून निर्णय करतील.
काल परवा संजय राऊत यांनी एक व्हिडिओ ट्विट केलेला होता आपला याच कार्यालयातला. या सगळ्या व्हिडिओमधून एक आपल्यावर टीका करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. ह्या व्हिडिओमध्ये
मला वाटतं संजय राऊतांना आता काही काम राहिलेलं नाही. तुम्ही बघितलं असेल त्यांची परिस्थिती काय झालेली आहे. आणि तुम्हाला आठवतं का, मी 10 वेळा बोललो असेल तुमच्यासमोर, जाहीर सभेतही बोललो की उबाठाने एखादी महापालिका सांगावी की त्या ठिकाणी आमचा महापौर होतोय. खोटं ठरलं का? एकाने सांगावी. मी तुम्हाला 10 पहिले मोजून दाखवले होत्या. मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, त्या ठिकाणी ठाणे असेल, त्या ठिकाणी पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, पण बाकीचं जाऊ द्या. पण तुम्ही या ठिकाणी सुद्धा सांगा, 10 पैकी 15 पैकी तुम्ही एका ठिकाणी तुमचा महापौर आणतायत. हे तंतोतंत खरं ठरलं. ते कुठे नाही, किड्यासारखे, ते दगडासारखे, तांदळातल्या खड्यासारखे त्यांना सगळ्यांनी बाहेर टाकलेलं आहे. म्हणजे बोडबड करणाऱ्यांचं कोणी या ठिकाणी ऐकत नाही. जे सगळे बोलबच्चन आहेत सगळे बाजूला झालेले आहेत. आज राज्यामध्ये 29 महापालिका आहेत, त्यापैकी जवळ 23-24 ठिकाणी महापौर हा भाजपचा होणार आहे.
आपण बघतात व 2-3 ठिकाणी सोडलं, भिवंडीसारखं असेल, मालेगावसारखं असेल, कोल्हापूरला थोडी ओळख चाललेली मला वाटतं, परभणीत असेल, एक 3-4 ठिकाणी सोडले तर जवळपास 24-25 ठिकाणी महापौर हा महायुतीचा होणार आहे. भाजपचे त्याच्यामध्ये खूप जास्त होणार आहे, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे हे काय यांना ते अस्वस्थ झालेले आहेत, पण यांच्या हिंमतीची दाद द्यावी लागेल. काय हो, मेरी टांग उप्पर, यांची टांग उपरच असते, चाललंय त्यांचं परत रडगाणं. पण यांनी पूर्ण राऊतांनी सगळ्या शिवसेनेचा म्हणजे उभा त्याचा सत्यानाश केलेला आहे. आता किती बडबड केली तर सगळ्या निवडणुका झाल्या, तर पुन्हा जिल्हा परिषद आहे, मी त्यांना तिथे सांगेल की एखादी जिल्हा परिषद आणून दाखवा. एवढी बडबड जर त्यांनी लोकांमध्ये करून केली, संपर्क केला, भेटले, तर मला वाटतं एखाद्या दुसऱ्या ठिकाणी त्यांच्या हाताला किती लागेल. पण सकाळपासून नुसतं समोरून भोगणार बसायचं आणि आपल्या समोर बसायचं आणि काहीतरी फाडफाड बडबड करायची, लोक आता यांच्याकडे लक्ष देत नाही, कोणी लक्ष देत नाही. या निकालावरून आपल्या लक्षात आलं असेल केवढा विक्रमी मतं लोकांनी भारतीय जनता पक्षाला दिलेत, महायुतीला दिलेत. पिंपरी चिंचवड बघा, पुणे बघा, आपण त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी काय राहिलं यांचं, काही राहिलं नाही. नागपूर सारखं असेल, या इथेच बघा तुम्ही 2 आकडे तरी पोहोचले, पण काय त्यांची अवस्था झालेली आहे. पण बडबड करायची, खोटं बोल पण नेटाने बोल, पुन्हा पडल्यावर सुद्धा आम्ही सगळ्यात पुढे असं दाखवायचं आणि आपलं चालू ठेवायचं रोजची बडबड.
विरोधकांना अजूनही प्रश्नी पडलेला नाहीये. विरोधक असं म्हणतायत की संकटमोचक आणि त्यांचे हनुमान यांनी नेमकं 2 दिवसात काय केलं आम्हाला काहीच कळालं नाही, एकदम सगळे मतं फिरले.
मग त्याच्या आधी काय होणार होतं, त्याच्या आधी काय होणार होतं? उगाच त्यांना फाजील आत्मविश्वास होता, आमचे 70 येत आहेत, आमचे 75 येत आहेत, हा फाजील आत्मविश्वास होता. देखा बघा, नाशिककरांचा विश्वास हा भारतीय जनता पक्षावर आहे, तुम्हाला सांगतो, देवेंद्रजींवर आहे, मोदीजींवर आहे. त्यांनाही माहिती आहे दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळी सत्ता भाजपची आहे, सगळा देश भाजपमय झालेला आहे. आणि त्यामुळे जनता जनार्दन, मतदार हे सगळे आमच्याबरोबरच होते. पण त्यांना खालून असं सांगितलं गेलं की नाही नाही, 70, 75, 80 हे आम्हाला रोजचंच आहे, हे आम्हाला रोजचं आहे. पण आम्हाला माहीत होतं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आता आम्ही 80च्या खाली घेणार नाही. आमच्या काही चुका झाल्यात, मी त्या मान्य केल्या, तुमच्या समोरही मान्य केल्यात. त्या चुका जर आमच्या झाल्या नसत्या, आम्ही सगळे जर एक संघ असतो, तर मी तुम्हाला सांगतो की हा आकडा 95-100 पर्यंतच गेला असता, 95-100 गेलेलाच होता. पण आमच्याच लोकांच्या काही चुका झाल्या, त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो 20-25 जागा मागे आलो. अन्यथा यांना हाताचे मित्रपक्ष आहेत तर त्यांच्याबद्दल काय बोलू, ते 25-26 पर्यंत आलेले आहेत, नाही तर हे 10च्या आत राहिले.
होय.
भाऊ, नाशिकचा गटनेता कोण असणार?
ठरेल ते आता गटनेता काही एवढा महत्त्वाचा विषय नाही. आता धुळ्याचं झालंय, जळगावचं ठरलं, नगरचं झालं, सगळ्यांनी तो रजिस्टर करतील का? आता नाशिकचं सगळ्या सगळ्याचं काम सुरू आहे. कुठेतरी चांगला सिनियर कार्यकर्ता असेल तो त्या ठिकाणी त्याची नेमणूक करू.
पण मग तो पक्षातलाच असणार आहे की नव्याने आलेला असणार आहे?
आयाराम की पक्षनिष्ठा.
काय काय याच्यामध्ये काही नाही, सगळे पक्षाचे आहेत आता. नवा जुन्याच्यामध्ये वादच नाही कुठे काही. अहो, मंत्रिमंडळामध्ये पण आता किती नवीन आले मंत्री गेलेले आहेत. त्याच्यामुळे इकडे एकदा सगळ्या नद्या महासागरात बुडाल्या की ते सगळं सागरच तयार होतो त्यांचा. त्यात अशी ही वेगळी नदी आहे समुद्रात गेल्यावर आपण ही वेगळी नदी आमच्या समोर आलेली असं आपण कुठे म्हणतो? ही गोदावरी आली, ही गंगा आली, असं आपण म्हणत नाही.
थोडं पाण्याचा रंग वेगवेगळा असतो ना नद्यांचा.
काय पण ते समुद्रात आल्यावर एक होतं ना. तुम्ही ओळखू शकाल का आता समुद्रामध्ये हे कोणत्या नदीतलं पाणी म्हणून? असं नाही होत.
हो, एबी फॉर्मवरून जो गोंधळ झाला होता त्यासाठी द्विसदस्य चौकशी समिती नेमली अशी देखील माहिती समोर आली. काय त्या
निश्चित त्या संदर्भामध्ये सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिलेले आहेत. त्या संदर्भामध्ये सगळा अहवाल मुख्यमंत्री महोदयांकडे जाणार. तर त्या तशा जर आमच्या काही चुका झाल्या नसत्या तर मी तुम्हाला सांगतो, आम्ही 100वरच होतो, 100च आम्ही घातले असते. मी तुम्हाला सगळी कल्पना आहे नाशिकमधली. पण ते सगळ्या चुका झाल्या, मग त्यामुळे अपक्ष लोकांना आम्हाला 4 जणांच्या पॅनलला घ्यावं लागलं, त्या जागा पडल्यात. एकदा एक पॅनल झालं, एक कमळ झालं 4 ठिकाणी, तर मग त्याला काही पर्याय नसतो. पण मग एक याला दे, एक कपाटाला दे, एक कुलपाला दे, एक किल्लीला दे, म्हणजे ते जमत नाही.
भाऊ, एक मिनिट भाऊ, 26 जानेवारी पुन्हा आलेली आहे.
भाऊ हिंदी में क्या कहेंगे आज?
आता झेंडावंदन कोणाच्या हस्ते काय?
ते माननीय मुख्यमंत्री ठरवतील.
हो, तुम्ही मागे म्हटले होते की मित्रपक्ष पण म्हणतायत की गिरीश भाऊ नाशिकचे पालकमंत्री पाहिजेत माझा गट त्यावर.
नाही, नाही, त्याच्यामध्ये खरं आहे ते. फक्त मी सांगितलं त्यावेळेला की फक्त प्रॉब्लेम हा रायगडचाच चाललेला आहे, इथे या बाबतीमध्ये कोणाचं दुमत नाहीये. पण आम्ही काय ॲग्री करत नाही, काही आम्ही भांडत पण नाहीये. मला द्या त्याचा आता झेंडा होणार नाही, मुख्यमंत्री सांगतील झेंडा उद्या होईल.
भाऊ, मुंबईमध्ये ठाकरे गटाचा एक नगरसेवक नगरसेविका फुटलेली आहे आणि ती शिंदे गटात आलेली आहे अशी चर्चा.
काय काय
मुंबईमध्ये ठाकरे गटाची नगरसेविका ही शिंदे गटात आल्याची चर्चा आहे.
अजून काय, अजून तर सुरुवात आहे, अजून तर काहीच झालेलं नाही. बघा पुढे काय काय होतं ते अजून. बघा पुढे काय काय होतंय ते.
भाऊ हिंदी में क्या कहेंगे भाऊ, आज पार्षदों की मीटिंग हुई है, गट नेता के चुनाव के बारे में क्या कहेंगे इसके बारे में?
उत्तर महाराष्ट्र में सभी मतलब जलगांव, धुलिया, नासिक, अहिल्यानगर, 4 महापालिका हमारे लिए महत्वपूर्ण थी. चारों जगह महायुति की सरकार वहाँ पर है. कुछ जगह हम स्वतंत्र लड़े थे, जैसे नासिक में है, धुलिया में है, तो वहाँ पे भी 80%, 90% लोग हमारे चुन कर आए. जलगांव में तो 100% लोग हमारे चुन के आए हैं. तो मुझे ऐसा लगता है कि ये उत्तर महाराष्ट्र महायुति का, बीजेपी का गढ़ है, यह अभी सिद्ध हो चुका है. और आज गट नेता हमने चुना है, रजिस्ट्रेशन करना पड़ता है कमिश्नर ऑफिस में आके. सभी जलगांव के सभी पार्षद जो है धुलिया के शायद 2 दिन बाद आएंगे, वहाँ थोड़े प्रॉब्लम हो गया, एक पार्षद को अटैक आ गया, एक की सिस्टर एक्सपायर हो गई, इसलिए आ नहीं पाए. 2 दिन बाद में वो भी आकर यहाँ पर गट रजिस्ट्रेशन करेंगे. अभी आपने देखा है कि नासिक का अभी भी काम शुरू है, सब लोग जाके अभी कमिश्नर ऑफिस में जाके गट स्थापित करेंगे. उसके बाद में नगर का भी पूरा काम हो चुका है. जलगांव वाले अपने वहाँ ऑफिस में बैठे हुए हैं. खाली धुलिया 2-3 दिन बाद सरकार करेल.
भाऊ, स्वीकृत नगरसेवकांसाठीचं लॉबिंग सध्या चर्चेत आहे. आपल्याकडे काय नेमका फॉर्म्युला असणार आहे, नेमकी कुणाला संधी दिली जाणार आहे?
चांगल्या कार्यकर्त्यांना, प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल.
एकनिष्ठ की आयाराम, एकनिष्ठ की आयाराम.
एकनिष्ठ. आयराम कसं काय म्हणतात तुम्ही? सांगितलं की ते सगळे आमचेच आहेत आता जे आले ते.
सकाळी तुम्ही म्हटलं की 10 नगरसेवक इतर पक्षातले तुमच्या संपर्कामध्ये आहेत.
हा, नाशिकमध्ये सुद्धा आमच्याकडे सगळीकडे म्हणताय, जळगावला सुद्धा म्हणतात आम्हाला घेऊन टाका. त्यामुळे आता मी सांगणार नाही नावं का पक्ष सुद्धा, पण आहेत. सगळ्यांना वाटतंय की आता मुख्य प्रवाहामध्ये यावं. आता महापौर आमचाच होणार आहे, सगळी सत्ता आमच्याकडेच आहे. कुंभमेळ्यासारखं मोठा एक चांगला उपक्रम, म्हणजे उपक्रम म्हणणार धार्मिक उत्साह हा आमच्याकडे या ठिकाणी आहे. त्यामुळे सगळ्यांना वाटतं की आपण यामध्ये सामील झालं पाहिजे, आपल्याला काम करायला मिळालं पाहिजे. म्हणून अनेक नगरसेवक आहेत की त्यांना वाटतं की आम्हाला या पक्षात जायचं आहे. म्हणजे अजून 2च दिवस झाले निकाल लागून, पण अनेक जण इच्छुक आहेत.
शिंदेच्या शिवसेनेला सहभागी करून घेणार सत्तेमध्ये,
काय
मुंबईतल्या वाटाघाटींमध्ये तुम्ही शिंदेतल्या काही लोकांना, त्या शिंदे गटातल्या काही लोकांना
नाशिकच्या सत्तेमध्ये
नाही, या ठिकाणी मी वेगळे लढलो.
तर
त्यांचे मला वाटतं किती 25 26 नगरसेवक निवडून आले आहेत, आमचे 72 नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
26.
तरी पण मला वाटतं इतर ठिकाणी आता काय काय होतंय, तसं तुम्ही म्हणता इकडे ठाण्याला असं चाललंय, नाशिकला चाललंय, काय जे असेल ते मला वाटतं एकत्रितपणे आमचे दोन्ही तिन्ही नेते जे आहेत ते बसून या संदर्भामध्ये निर्णय करतील. मी या संदर्भामध्ये अजून काही सांगू शकत नाही.
भाऊ, कल एरोबेटिक शो होने वाला है सर, एरोबेटिक शो होने वाला है कल, उसके लिए किस तरह की
तुम्ही म्हटलात काही काही पक्षांचे नगरसेवक तुमच्या संपर्कामध्ये, काही आमदार पण बरेच संपर्कात असं कळतंय.
काय आता मला सांगा, आमदार किती झाले आमच्याकडे, तर आम्ही ठेवायचे कुठे?
थोड्याच दिवसात तुम्ही जे म्हटलात ते
म्हणजे आता 149 पैकी 137 आमदार तर आमच्याकडेच आहेत. म्हणजे आता शिल्लक पण आली असं म्हणायची वेळ आलेली आहे. पण आहेत बरेच लोक आहेत की त्यांना आता तिकडे जाऊसं वाटतच नाही. खरं सांगतो मी आपल्याला. म्हणून मला वाटतं की आम्ही जर ठरवलं
तर पूर्ण राज्य स्वबळावर.
ते स्वबळाचं मी म्हणणार नाही, महायुतीवरच आम्ही आहोत, पण अनेक आमदार पण आहेत इतर पक्षामधले की त्यांना तिकडे कुठे जायचं. कारण आपण बघितलं निकालावर त्यांनाही कळतं की आपलं भविष्य काय. नगरपालिका तुम्ही बघा कुठे काय, 275 पैकी 50 नगरपालिका सुद्धा तिन्ही पक्षाच्या आघाडीच्या आलेल्या नाही. आता महापालिका बघा, 3-4 महापालिका सुद्धा 29 पैकी त्यांच्या हातामध्ये लागत नाहीये. काय अवस्था झाली त्यांची? आणि मग अशा पक्षामध्ये कोण राहायला तयार होईल की तिथे तर त्यांचं कोणीच राहिलेलं नाही, कोणी लक्ष देत नाही. काँग्रेसच्या एका एका नेत्याने तरी कुठे सभा घेतली का? नाही घेतली. शरद पवार साहेबांच्या कुठे ताई आल्या आमच्या, कुठे सुप्रिया ताई आल्या कुठे सभा घ्यायला? कुठेच नाही. पवार साहेब तर ठीक आहे, तर ते घेणार नाहीत, घेऊ शकत नाही, त्यांच्याबद्दल मी म्हणणार नाही. पण खालती दुसऱ्या फळीमध्ये कोण आलं खालचं? कोणी नाही आलं. सध्या खाली कोण आहेत? कोणी नेते दिसतच नाही. या सगळ्या परिवाराच्या पार्ट्या आहेत. ठाकरेंकडे पण तुम्ही सांगा, ठाकरे सोडले, उद्धवजी सोडले तर कोण सभा घेणार आहे? समजा फार झालं तर तुमचे आमचे राजकुमार तयार झालेत, आदित्यजी, तिसरं कोण नेता आहे की त्यांची सभा लोक ऐकायला येतील? कोणी नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की यांचं कुठलं आता अस्तित्व राहिलेलं नाही, लोकांचा याच्यावर विश्वास राहिलेला नाही, कारण यांचं कर्तृत्वच काही नाही. त्यांचं कर्तृत्व काही नाही आहे. फक्त तुमच्या बूम समोर यायचं, बडबड करायची आहे. म्हणजे सगळे भरकटलेले पक्ष आहेत, नेतृत्व भरकटलेलं आहे. काँग्रेसवरती मला सांगा बरं, एका नेत्याने कोणी कोणी सभा घ्यायला कुठे, कोण ऐकेल त्यांची सभा? मला एक नाव सांगा. काहीच नाही आहे. त्यामुळे कुठलं विजन नाही आहे त्यांना. काही महाराष्ट्राच्या विकासाच्या बाबतीत त्यांचं काही तिथं काहीच नाही. त्यांचं भाषणामध्ये कोणीच काही बोलत नाही. उद्धवजीच्या भाषणात मी तेच सांगितलं तुम्हाला, मुंबई चालली आणि मराठी म्हणून चालला बुडाला, याच्याशिवाय काय त्याच्याकडे विकासाचा कुठला दृष्टिकोन नाही आहे, कुठलं व्हिजन नाही त्यांच्याकडे. मुंबईचं काय करणार? तर आम्ही बघा, आम्ही केवढी कामं केली मुंबईमध्ये. माननीय मुख्यमंत्री महोदय किती त्या बाबतीमध्ये अलर्ट आहेत. शिंदे साहेब होते मागच्या काळामध्ये, किती कामं आम्ही केले. पण यांना तसं काहीच नाही आहे. यांचं एक कलमी कार्यक्रम आहे महापालिकेमध्ये, बस पराया माल अपना, राम नाम जपना.
भाऊ, कल एरोबेटिक शो होने वाला है सूर्य किरण, उसके बारे में क्या कहेंगे?
हाँ?
कल एरोबेटिक शो होने वाला है एयरफोर्स का.
बहुत अच्छा शो, एरो शो है, सूर्यकिरण एयर शो नासिक में होने जा रहा है. मुझे लगता है ये हमारे लिए बहुत गर्व की बात है और ऐसा मौका हमें वापस कभी नहीं मिलेगा. बहुत 9 फाइटर जेट है उसमें और बहुत अच्छे अच्छे फाइटर है जो हिंदुस्तान के सब जाने माने वहाँ पे पायलट है, जो अपने करतब वहाँ पर आसमान में बताने वाले हैं. मुझे लगता है कि पहली बार नासिक में शो होने जा रहा है और मुझे नहीं लगता कि आगे कभी, मुझे पता नहीं हो भी सकता है, लेकिन हमारे लिए ये बहुत बड़ी बात है. इसलिए मैं सबसे अपील करूंगा कि आप ये मौका बिल्कुल ना गंवाएं. वहाँ आकर स्कूल के विशेष रूप से अपने बच्चे हैं, कॉलेज के युवा है, सभी ने आकर ये शो देखना चाहिए. 2 दिन ये शो चलेगा. हमने 30-30 हजार लोगों की व्यवस्था की, स्कूल के बच्चों की अलग व्यवस्था हमने की है. जो गंगापुर धरण है उसके चारों तरफ से, चारों बाजू से, साइड से हमने बैठने की व्यवस्था की है. बहुत अच्छी व्यवस्था हमारे प्रशासन ने, जिलाधिकारी है आयुक्त साहब, उनके नेतृत्व में हो रही है. सभी डिपार्टमेंट इसमें काम कर रहे हैं और कल ये शो की शुरुआत हो रही है. तो फिर से अपील करूंगा कि ऐसे मौका हमें वापस नहीं मिलेगा. जो हमारे जवान की कर्तबगारी है, कर्तव्य है, तो हमें वहाँ पर देखने मिलेगा. सभी ने वहाँ पर आना है.
ठीक आहे.
हाँ?
प्रकाश भाऊ, प्रकाश भाऊ.
खाली पडेल, काय पडलाय असं म्हणताय तुम्ही, पडलाय आवाज.
त्याच्याबद्दल तुम्ही सांभाळा, आमचं काही नाही.